काल अचानक कुणाच्या ध्यानीमनी नसताना बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरची बातमी आपल्या समोर येऊन धडकली. जे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात होतं, कायद्याद्वारे स्थापित झालेल्या राज्यात ज्या गुन्ह्याची शिक्षा कायद्यानेच व्हायला हवी होती अशा प्रकरणाचा इतका धक्कादायक निकाल होईल असं कुणालाच वाटलं नव्हतं. पण गुन्हेगारांना पोलिसांच्या कस्टडीतच पोलिसांच्याच मदतीने मारून टाकण्याचा भाजपशासित राज्यांचा पॅटर्न महाराष्ट्रातही लागू होईल याची खरंच कुणाला 1 टक्काही शक्यता वाटली नसती कधी. कितीही काही झालं तरी महाराष्ट्राचे लोक, महाराष्ट्राची जनता आणि महाराष्ट्राचे राजकारणी किमान नैतिकता बाळगून वागणारे आहेत याची पुसटशी आशा होती. पण ती आशा देखील आता पूर्ण फोल ठरली आहे. उत्तर प्रदेशात आरोपींना अटक केली रे केली की त्याच्या घरादारावर बुलडोझर चालवण्याचा पॅटर्न होता. आता त्यावर सुप्रीम कोर्टाने देखील आक्षेप घेतलाय. मध्य प्रदेशात तर स्कॉर्पिओ पलटवून आरोपींना ठार करण्यात आलं होतं, तेही पोलिसांच्याच कस्टडीत असताना. आतिक अहमदला पोलिसांच्या ताब्यात असताना कोर्टाच्या परिसरातच गोळ्या घालून ठार करण्यात आलं होतं. हैदराबादमधल्या बलात्कार प्रकरणात कायदेशीर कारवाई होण्याआधीच पोलिसांनी एन्काउंटर करून सर्व आरोपींना मारून टाकलं होतं आणि आता अक्षय शिंदेचं प्रकरण आपल्यासमोर आहे. ही तर काही मोजकी उदाहरणं आहेत, पण या घटनांची क्रोनॉलॉजी तपासून पाहिली तर आपल्या निदर्शनास जे येतं ते त्याहून अधिक जास्त काळजीचं प्रकरण आहे. उत्तर प्रदेशातले बुलडोझरचं प्रकरण असो किंवा पोलीस कस्टडीतले खून, हे सर्व उत्तर प्रदेश विधानसभेच्या तोंडावर घडलेली प्रकरणं होती. मध्य प्रदेशातलं स्कॉर्पिओ पलटण्याचं प्रकरण असो किंवा हैदराबादचं प्रकरण असो किंवा आत्ताचं महाराष्ट्रातलं अक्षय शिंदेचं प्रकरण असो, या सर्व घटना विधानसभा किंवा त्या त्या प्रदेशातील महत्त्वाच्या निवडणुकांच्या आधीची प्रकरणं आहेत. आणि जर असं वाटत असेल की अक्षय शिंदेच्या एन्काउंटरनंतर हे प्रकरण संपलंय तर ते तसं नाहीये. उलट या प्रकरणाची गुंतागुंत आता अधिक वाढलेली आहे. पण यात नाहक बळी मात्र कायद्याचा आणि न्यायाचा जातोय याचं शल्य कुणालाही वाटत नाहीये. नमस्कार, मी वैभव छाया. बदलापूरचं प्रकरण घडल्यापासून मी सातत्याने त्याचा फॉलोअप घेत आलेलो आहे. या संबंधीचं सर्व वृत्तांकन तुम्हाला या व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये पाहायला मिळेलच. थोडी उजळणी म्हणून यथावकाश ते पहाच. आणि त्याचवेळी म्हणजे साधारण महिनाभरापूर्वी मी शंका वर्तवलेली होती की हे प्रकरण देखील संपवण्याच्या हालचाली सुरू आहेत आणि तुमच्या माझ्या सर्वांच्याच दुर्दैवाने माझी ती वर्तवलेली शंका खरी ठरली. या दुर्दैवी घटनेचं राजकारण नेमकं काय होतं, लोक या एन्काउंटरला फेक एन्काउंटर का म्हणत आहेत, ते जरा आता आपण विस्तारानं समजून घेऊयात. दोस्तो, एन्काउंटर हा शब्द आपल्याला नवीन नाही. 1995 पासून हा शब्द आणि या प्रक्रिया आपल्या ओळखीची झालेली आहे. सुरुवातीला मुंबई अंडरवर्ल्डमधील गँगस्टर्सना संपवण्यासाठी ही प्रक्रिया राबवली गेली होती. आता अक्षय शिंदेच्या कथित एन्काउंटरनंतर समाजात दोन गट पडलेत. एक भावनाविवश होऊन एन्काउंटरचं समर्थन करणारे आणि दुसरे कायद्याच्या चौकटीतील राज्याचं समर्थन करणारे आणि एन्काउंटरसारख्या अतिक्रूर प्रक्रियेच्या विरोधात असणारे लोक.
पण त्यापूर्वी आपल्याला एक केस समजून घ्यावी लागेल. ती केस आहे 2014 सालची. People's Union for Civil Liberties म्हणजेच PUCL ही संस्था भारतातील मानवी हक्कांचं संरक्षण करण्यासाठी काम करते. त्यांनी दाखल केलेला People's Union for Civil Liberties विरुद्ध महाराष्ट्र राज्य हा 2014 सालचा एक महत्त्वाचा खटला होता, ज्यामध्ये 1995, 1996, 1997 या 3 वर्षांच्या दरम्यान मुंबई पोलिसांनी केलेल्या 99 एन्काउंटरची सत्यता तपासली गेली होती. या प्रकरणात पोलिसांनी गुन्हेगारी तपासादरम्यान प्रसारमाध्यमांना माहिती देताना कोणते नियम पाळावे यावरही सखोल चर्चा झाली होती. खटल्यातील काही महत्त्वाचे मुद्दे असे होते की याचिकाकर्त्यांनी थेट आरोप केला होता की पोलिसांनी 135 लोकांचा एन्काउंटरमध्ये हेतुपुरस्सर खून केलेला असून त्यांच्यावर असलेल्या आरोपांची योग्य तपासणी करण्यात आलीच नव्हती. या खटल्यामुळे पोलिसांनी गुन्हेगारी तपासादरम्यान माध्यमांना माहिती कशी द्यावी याचा महत्त्वाचा प्रश्नही निर्माण झाला होता. या खटल्यांमध्ये माध्यमं कशा पद्धतीने सदोष वार्तांकन करून पब्लिक ओपिनियन दूषित करतात यावरही चर्चा झाली होती, ज्यामुळे निर्दोष लोकही नाहक भरडले जातात. या खटल्यात टिप्पणी करताना सर्वोच्च न्यायालयाने निकाल पत्रकातील पान क्रमांक 18 वर स्पष्टपणे म्हटलंय की encounter philosophy is a criminal philosophy. याचं मराठीत भाषांतर करून सांगतो तुम्हाला, एन्काउंटरची विचारसरणी ही गुन्हेगारी विचारसरणी आहे. दोस्तो हो, ही 15 सप्टेंबरची न्यूज क्लिप इमेज पहा. यात स्पष्टपणे विचारलं गेलंय की उदय कोतवाल आणि तुषार आपटेला पोलीस वाचवतायत का? पॉक्सोचे आरोपी महिन्याभरानंतरही का पकडले गेलेले नाहीयेत? हे जवळपास स्पष्टच झालेलं होतं की पोलीस आणि राज्य प्रशासन बदलापूरचे राजकारणी, संस्थाचालक आणि शाळा प्रशासनाला वाचवण्यात दिवस रात्र एक करत होते आणि म्हणून अक्षय शिंदेचं एन्काउंटर प्रकरण बनावट असल्याची शंका सर्व स्तरातून व्यक्त होते. अगदी लोकांकडून सोशल मीडियावर देखील तसाच सूर आहे. म्हणून काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित होत आहेत. अशा प्रकरणात आरोपीला जेलमधून थेट न्यायालयात नेणं बंधनकारक असतं किंवा आपण असं म्हणूयात ते आवश्यकच असतं. आरोपीला चौकशीसाठी ताब्यात घ्यायचं असेल तर तसे अर्ज करावे लागतात, पत्रव्यवहार करावे लागतात. एखाद्या गुन्हेगाराला जर पकडायचं असेल किंवा त्याला ट्रॅप करायचं असेल किंवा वेळप्रसंगी शस्त्र चालवायचं असेल तर तशी पोलीस डायरीमध्ये नोंद करणं आवश्यक असतं. तशा काही पद्धतीच्या नोंदी पोलीस डायरीत आहेत का? मित्रो, मुंब्रा बायपास हा माझ्या रोजच्या प्रवासाचा रोड आहे, तिथे भयानक ट्रॅफिक असतं. तर तळोजा कारागृहातून अक्षय शिंदेला ठाणे क्राईम ब्रांच पोलीस स्टेशनला आणायचं असं काय कारण होतं आणि त्यासाठी पोलिसांनी संध्याकाळची वेळच का निवडली ज्यावेळेस तिथे भयानक ट्रॅफिक असतं? या गोष्टी मनात भयानक संशय निर्माण करतात. यावर राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री काय म्हणतात ते जरा आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात.
वो आज जिसको तफ्तीश के लिए जो उसके ऊपर उसकी पहली पत्नी जो थी उसने गुनाह रजिस्टर किया था लैंगिक अत्याचार का, और इसकी वजह से उसको तपास के लिए ला रहे थे और उस दरमियान उसने API Nilesh मोरे इसके ऊपर फायरिंग की. नीलेश मोरे जख्मी है, घायल है और इसीलिए पुलिस ने खुद के बचाव के लिए ये कार्यवाही की है.
इसकी पूर्व पत्नी ने सेक्सुअल असॉल्ट की एक कंप्लेंट की थी. उसके लिए एक वारंट लेकर उसको उसकी तफ्तीश के लिए लेकर जा रहे थे. उस समय उसने पुलिस के बंदूक छीनकर पुलिस के ऊपर गोली चलाई, हवा में गोली चलाई और अपने संरक्षण के लिए पुलिस ने उसके ऊपर गोली चलाई.
आता मुख्यमंत्री आणि गृहमंत्री किती खरं बोलत आहेत ते त्यांनाच ठाऊक. मी असं का म्हणतोय त्याच्या मागेही कारणं आहेतच. एन्काऊंटर झाल्यानंतर पोलिसांनी आधी सांगितलं की अक्षयनं स्वतःवर गोळ्या झाडून घेतल्या. बातम्याही तशाच आल्या. मग साधारणतः अर्ध्या तासानंतर बातम्या बदलून टाकण्यात आल्या आणि अक्षयने पोलिसांवर गोळ्या चालवल्यामुळे काउंटर डिफेन्स म्हणून पोलिसांनी त्याचं एन्काऊंटर केलंय अशा बातम्या सगळीकडे प्रसारित झाल्या आणि त्या एन्काउंटरमध्येच त्याचा मृत्यू झाल्याचं म्हटलं गेलं. या हल्ल्यात 2 पोलीस गंभीररित्या जखमी झालेले आहेत. घटनेनंतर आधी आत्महत्या आणि नंतर एन्काउंटर, इतका गोंधळ कसा काय असू शकतो या पोलिसांच्या माहिती देण्याच्या एकूण प्रोसेसमध्ये? ठाणे पोलिसांनी जी प्रेस नोट काढली आहे त्यात गोळी चालवणाऱ्या पोलिसाचा उल्लेख फक्त एक पोलीस अधिकारी म्हणून केलेला आहे. लक्षात घ्या, गोळी चालवणाऱ्या पोलिसाचा उल्लेख फक्त एक पोलीस अधिकारी म्हणून केलेला आहे, पण काही माध्यमांनी तो पोलीस अधिकारी संजय शिंदे असल्याचंच सांगितलंय. काही गोष्टी लपत नाहीत, त्या बाहेर येतातच. आता हे संजय शिंदे कोण आहेत ते जरा आता आपण पाहूयात. इंटरनेटवर उपलब्ध असलेल्या अनेक बातम्यांमध्ये संजय शिंदे यांचं नाव सचिन वाझे आणि प्रदीप शर्मा सोबत आहे. संजय शिंदेंवर स्वतःच्याच अधिकाऱ्यावर गोळी झाडल्याचा आरोप असलेली देखील बातमी आहे. संजय शिंदेंवर पलांडे नामक एका नातेवाईकाला ज्याच्यावर 2 खुनांचा आरोप आहे त्याला पळून जायला मदत केली असल्याची देखील बातमी सापडते. बरं, हे प्रकरण इतकंच नाही तर या अधिकाऱ्याची हिस्ट्री खूप आधीची आहे. 2012 सालचं अबू सालेमशी संबंध असल्याचं प्रकरण देखील इंटरनेटवर आत्ताही उपलब्ध आहे. त्यात या संबंधांमुळे तत्कालीन पोलीस अधीक्षक पटनाईक यांनी संजय शिंदेंचं निलंबन केलं होतं, पण राजकीय वरदहस्त असल्यामुळे त्यांना परत सर्व्हिसमध्ये घेण्यात आल्याचं अनेक बातम्यांमध्ये बोललं गेलेलं आहे. आणि म्हणून या निमित्ताने अजून 4 महत्त्वाचे प्रश्न उपस्थित राहतात आणि ते प्रश्न असे की स्वतः आत्महत्या करायला निघालेल्या आरोपीला गोळी घालून ठार करण्याची वेळ पोलिसांवर का आली? मग पोलीस खोटं बोलतायत की त्यांनी मीडियाला आधी खोटी माहिती दिली होती की सगळा मीडियाच सुरुवातीला खोटं बोलत होता? जर आरोपीचा उद्देश आत्महत्येचा होता तर तो स्वतःवर गोळी झाडेल, तो पोलिसांवर गोळी कशासाठी झाडेल बरं?
आत्महत्या करणारे लोक पापभीरू प्रवृत्तीचे असतात, स्वतःला दोष देणारे असतात, परंतु लहान मुलांचं लैंगिक शोषण करण्यासाठी नीच प्रवृत्ती असावी लागते. असे विकृत लोक कधीही आत्महत्या करत नसतात. खास करून सगळी व्यवस्था सुरुवातीपासून त्याला पाठीशी घालत असताना तरी तो निश्चितच आत्महत्या करणार नाही. पोलिसांची बंदूक साधारणतः लॉक असते, मग ती आरोपीनं वापरली तरी कशी? बंदूक लॉक व अनलॉक करणं यासाठीची प्राथमिक माहिती त्या सफाई कामगार असलेल्या आरोपीला खरंच होती का? नव्हती ना? तुम्हीच विचार करून पहा. मुंब्रा बायपासचा रोड खड्ड्यांनी भरलेला आहे, गाडीत साधं पाणी देखील पिता येत नाही, तर रिव्हॉल्वर तेही हातात बेड्या असताना कसं पकडता येईल? या संदर्भात अक्षय शिंदेंच्या कुटुंबियाचं जे म्हणणं आहे तेही आपण एकदा ऐकून घेतलं पाहिजे.
हे प्रकरण दाबण्यासाठी त्याला मारलंय. हे प्रकरण दाबण्यासाठी
पोराला मारले, ते पोराला बंदूक कसं पकडायला येणार? बंदूक कसं पकडणार माझा मुलगा? त्याला फटाकडी नाही वाजवले येत, त्या पोराला फटाकडी नाही वाजवले येत, गाडी नाही चालवायला येत.
ह्याच्यात चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत आणि शाळा प्रश्नाचा पण याला जबाबदार आहे.
शाळेतल्या पण बायका पळून गेलेले.
हे प्रश्न अक्षय शिंदेच्या अनुषंगाने झाले, पण या एन्काउंटरमुळे काही महत्त्वाचे प्रश्न जे आता कायमचे दुर्लक्षित होतील आणि ते प्रश्न कोणते आहेत त्यांचीही आपण विस्ताराने माहिती घेतली पाहिजे. आदर्श शाळा आणि संस्थेचे जे पदाधिकारी संचालक आहेत ते भाजपचे देखील पदाधिकारी आहेत. त्यांचे आणि देवेंद्र फडणवीसांसोबतचे, गडकरींसोबतचे फोटो आधीच व्हायरल झालेले आहेत. मी आधी जे व्हिडिओ केले होते त्यात या संबंधांवर सविस्तर बोललेलो देखील आहे. प्लेलिस्टमधील काही व्हिडिओत या संबंधांना तुम्ही सविस्तरपणे पाहू शकता. तर या पदाधिकारी संचालकांचा म्हणजेच फरार आरोपी असलेल्या तुषार आपटेचा देखील असाच एन्काउंटर पोलीस करणार आहेत का, हा प्रश्न आता लोक सोशल मीडियावर विचारायला लागलेले आहेत. तुषार आपटेवर आरोप आहेत की त्यांनी या घटनेचे CCTV footage delete करण्यासोबत अनेक महत्त्वाचे पुरावे नष्ट केले आहेत. याच संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी पोलिसांच्या माध्यमातून पीडित मुलीच्या कुटुंबियांना जो त्रास दिला होता तो लोक अजूनही विसरलेले नाहीत. मग तुषार आपटेला पकडण्यात अजून पोलिसांना का अपयश आलेलं आहे? तुषार आपटेला कोण वाचवू पाहत आहे हा प्रश्न आता लोक जोरानं विचारू लागलेत. बदलापूरचं प्रकरण हे कस्टोडियन रेपचं प्रकरण आहे. आता मुख्य आरोपीच मेला तर तो कुणाविरोधात काही बोलण्याची शक्यताच नाही. याचा थेट फायदा हा संस्था चालकांनाच मिळण्याची शक्यता आहे. आदमी खतम केस खतम इतकं सोपं गणित महाराष्ट्रातले लोक हे UP किंवा हैदराबादच्या लोकांसारखे विश्वास ठेवतील असं जर महाराष्ट्र सरकारला वाटत असेल तर ती त्यांची घोडचूक ठरेल. कारण जसं मी मगाशी म्हटलं तसं या एन्काउंटरचं समर्थन करणारे लोक असले तरी ते संख्येने फार कमी आहेत. ग्राउंड रियालिटी हीच आहे की लोकांनाही असं कृत्य आवडलेलं नाही. आपण कायद्याच्या राज्यात राहतो. गुन्हेगारांमध्ये आणि आपल्यात निश्चितच फरक आहे. शिक्षा करण्याचा अधिकार कायद्याला आहे, पोलिसांना नाही.
केवळ एका एन्काउंटरने न्याय मिळाला असं कोणाला वाटत असेल तर ही मोठी धुळफेक आहे. स्वतः गृहमंत्र्यांच्या जिल्ह्यात गेल्या 6 महिन्यात 213 माता भगिनींवर अत्याचार झालेत. बदलापूर प्रकरणाला आरोपीवर गुन्हा नोंदवताना झालेली चालढकल, इतर गुन्हेगारांचे अद्याप मोकाट असणं ही पार्श्वभूमी देखील आहे. बदलापूरच्या एन्काउंटर प्रकरणाची न्यायालयाच्या निगराणीखाली सखोल चौकशी होणं आवश्यक आहे अशी टीका आणि मागणी खासदार अमोल कोल्हे यांनी केली आहे. विरोधकांची अशी टीका करणं आपण समजू शकतो, पण शिंदे गटाचे आमदार आणि प्रवक्ते असलेले संजय शिरसाट यांनी मात्र एन्काउंटर प्रकरण संशयास्पद असल्याचा थेट आरोप केला आहे. ते काय म्हणतात त्याचा व्हिडिओच पाहूयात.
ही घटना जी आहे ना, ही मनाला पटत नाही. एखाद्या ज्या घेऊन आरोपीला घेऊन जाताना कमीत कमी 4 जण पोलीसवाले असतात, कारण 4 जणांच्या तावडीत आता एवढा मोठा काही डिपार्ट तो पहिला नव्हता की जो तो पोलिसाची रिव्हॉल्वर घेणे, स्वतःवर गोळ्या काढणे, पोलिसावर गोळ्या झाडणे, हे थोडं संशयास्पद वाटतं. हे माझं मत आहे. म्हणून अशा प्रकरणामध्ये ज्याच्याकडून हलगर्जीपणा झाला होती तो तर फासावर लटकणारच होता, परंतु अशा पद्धतीने त्यांचा मृत्यू होणं.
या आरोपातून काय कळतंय तर सदर प्रकरण ठाणे जिल्ह्यातलं आहे. ठाणे जिल्ह्यातील अनेक राजकारण्यांना, विशेषतः मुख्यमंत्र्यांना हे प्रकरण निवडणुकीच्या दृष्टीने खूप जड जाण्याची चिन्ह दिसत होती. त्यामुळे पॉप्युलर मेकॅनिझम वापरण्यापलीकडे सत्ताधाऱ्यांजवळ कोणताही पर्याय उरलेला नव्हता हे स्पष्ट आहे. पण शिरसाटांचा हा आरोप थेट देवेंद्र फडणवीसांकडे आहे. फडणवीस राज्याचे गृहमंत्री आहेत. खरं तर एकमेकांवर कुरघोडी करण्याची संधी देखील अशा वेळी न सोडणाऱ्यांची क्यू करावी तेवढीच कमी. शिरसाट असा आरोप करताना हे विसरून जात आहेत की त्यांचे नेतेच राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी देखील या कृत्याचं प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या समर्थनच केलेलं आहे. मग असंही म्हणायला वाव आहे की संजय शिरसाट या प्रकरणात दोघांनाही अडकवू पाहतायत. असो, आपण या एन्काउंटरचं समर्थन करण्याआधी कसाबच्या फाशीचं प्रकरण देखील समजून घेतलं पाहिजे. या देशात शिक्षा करण्याचा अधिकार हा फक्त कायद्यालाच आहे, इतर कुणाला नाही. आणि जर आपण ही शिस्त पाळली नाही तर उद्या आपलाही नाहक बळी गेला तर लोक आपल्या मृत्यूवर फटाके फोडतील, विकृत आनंद साजरा करतील, आपला खून करणाऱ्याचा उदो उदो केला जाईल. भारतात आता न्यायदानाची हीच पद्धत रूढ होत आहे आणि या गोष्टीला समर्थन देणाऱ्यांची संख्याही कदाचित वेगाने वाढत आहे. लोकशाही व्यवस्थेने बहाल केलेली न्याय पद्धती लोकांना मान्य दिसत नाही. राजेशाही असो किंवा हुकुमशाही असो, त्यातील जी अविवेकी न्याय पद्धत होती ती आता लोक मान्य करतायत की काय याची भीती वाटते. समाज दिवसेंदिवस सुधारतोय की बिघडत चाललाय हे देखील कळायला मार्ग उरलेला नाहीये. अक्षय शिंदेला आज ना उद्या फाशी झालीच असती. जर कायद्याने त्याला फाशी झाली असती तर लोकांचा कायद्यात विश्वास अधिक घट्ट झाला असता, पण तसंच झालं नाही. अक्षय शिंदेबद्दल मला तीळ मात्र सहानुभूती नाही, पण त्याला ज्या पद्धतीने मारण्यात आलंय ते मात्र कायद्यावर अविश्वास निर्माण करणारं आहे. एक समाज म्हणून आपण इतकं विकृत बनलो आहोत का, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारून पाहायला हवा.
हा आपला महाराष्ट्र आहे, छत्रपतींचा महाराष्ट्र, शिव शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. त्याचा गायपट्टा होण्यापासून आपणच रोखलं पाहिजे. आपल्यालाच स्वतःहून या लढ्याची सूत्र हाती घेण्याची आता वेळ आलेली आहे. बॉलिवूडनी या फेक एन्काउंटरला खूप ग्लोरीफाय करून ठेवलेलं आहे. तुम्हाला अक्षय कुमारचा तो खाकी सिनेमातला शेवटचा सीन आठवत असेल, सिम्बा सिनेमातला शेवटचा सीन आठवत असेल की ज्या पद्धतीने फेक एन्काउंटर करून घेतलेले होते. तो सिनेमा आहे, ते सिनेमाला कायद्याचं बंधन नसतं किंवा त्यांना तशी नैतिकताही नसते की आपण कायद्याच्या चौकटीत राहूनच आपल्या सिनेमाचा एंड लिहिला पाहिजे. पण त्यांनी अशा या फेक एन्काउंटरला ग्लोरीफाय केलं, आपण ते सिनेमा डोक्यावर उचलून धरलेत आणि त्याचाच हा थोडाफार परिणाम का होईना लोकांची पॉप्युलरिटी मिळवण्यासाठी, विषय डायल्यूट करण्यासाठी हा जास्त होतो. लक्षात घ्या, हा महाराष्ट्र आपल्याला वाचवायचा आहे आणि ह्या प्रकरणांमध्ये, अशा प्रकरणांमध्ये हे फेक एन्काउंटरची जी प्रकरणं आहेत त्यांना प्रतिष्ठा मिळता कामा नये. कायद्याचं राज्य इथे स्थापित झालं पाहिजे. थांबतो, धन्यवाद.